केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांनी अशी माहिती दिली की आज एकोणीस नोव्हेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pmkisan सन्मान निधीचे पैसे पडणार आहेत. परंतु त्याच्या आधीची महत्त्वाची अपडेट ही आहे की मागच्या जो हप्ता पडलेले शेतकरी आहेत त्याच्या तुलनेमध्ये यावेळी जवळपास अडीच लाख शेतकरी कपात केले जाणार आहेत. त्या अडीच लाख शेतकऱ्यांमध्ये तुम्ही आहात का, किंवा ते अडीच लाख शेतकरी नेमके कोण आहे आणि या योजनेच्या गौड बंगालविषयी थोडं बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता आज दीड वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पीएम किसानचे पैसे पडणार आहेत. आता अडीच लाख शेतकऱ्यांची स्क्रुटिनी झाली, म्हणजे अडीच लाख शेतकरी कपात करून गेले. आता त्यांचं म्हणणं असं आहे की जे पती पत्नी आहेत तर पती पत्नीपैकी आम्ही फक्त पत्नीला लाभ देऊ, पतीला लाभ देणार नाही. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आता त्यांनी पडताळण्या सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काय आधार, इन्कम टॅक्स, शिधापत्रिकेची पडताळणी आणि याच्या माध्यमातून सुद्धा ज्याचं अर्निंग चांगलं आहे किंवा ज्याच्या घरामध्ये चांगला पैसा आहे किंवा ज्याचं स्टेटमेंट बँकेचं यानुसार पण ते चालल्यात अशी प्रसार माध्यमांमध्ये माहिती आलेली. त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा म्हणजे काय की देशभरामध्ये ब्याण्णव लाख शेतकरी आहेत, त्यापैकी म्हणजे ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळतो आहे, त्यापैकी वीस लाख महाराष्ट्रातले होते, त्यातले आता अडीच लाख कमी होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हिस्स्याचे जवळपास पाच लाख रुपये, अडीच लाख शेतकरी असतील तर एका शेतकऱ्याला दोन हजार प्रमाणे पाच लाख रुपये आणि पाच सकत तीस लाख रुपये वर्षाचे आता आपल्या हिस्स्याचे हाणल्या जात आहेत. आणि एकीकडे शेतमालाला भाव नाही, दुसरीकडे ह्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा असा बट्ट्याबोळ तुम्ही करून टाकलेला आहे. म्हणजे नवरा बायको हे जर नोकरदार या देशामध्ये असतील तर दोघांनाही पगार मिळेल, दोघांनाही पेन्शन मिळेल, दोघांच्याही आईवडिलांच्या सगळ्यासाठी सरकार खर्च करेल, दोघांनाही सगळ्या पद्धतीच्या योजना लागू होतील. परंतु या देशामध्ये, या कृषी प्रधान देशामध्ये जर तो शेतकरी असेल तर त्याला मात्र कुटुंबात एकालाच योजना मिळेल. लाडकी बहीण जर असेल, ती जर पीएम किसानचा लाभ घेत असेल तर तिला लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही, किंवा जर तो जो सगळ्यात जास्त आहे त्यातला जो फरक मिळेल. म्हणजे हे असल्या अन्यायकारी, म्हणजे एकीकडे सांगताना असं सांगायचं की शेतकऱ्याला त्याच्या शेतीच्या कामासाठी ज्या निविदा निविष्ठा खरेदी कराव्या लागतात त्यासाठी आम्ही हे pmkisan सन्मान निधी देतो आहोत, हे सांगत असताना मात्र अशा पद्धतीनं नवऱ्याला नाही द्यायचं, बायकोला द्यायचं, बायकोला द्यायचं, नवऱ्याला नाही द्यायचं, अशा पद्धतीच्या ओटांगळ्या करणं सरकारला शोभतं का? आणि खऱ्या अर्थानं सहाशे रुपयाला मिळणारं खताचं पोतं हे अठराशे रुपयाला झालं, त्या ठिकाणी चार लाख रुपयाला मिळणारं ट्रॅक्टर हे आठ लाख रुपयाला झालं, पन्नास रुपये लिटर प्रमाणे मिळणारं डिझेल आज शंभरच्या घरामध्ये केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजेच काय, शेतमालाचे भाव पन्नास रुपयाचं डिझेल होतं त्यावेळेस जे होते ते शेतमालाचे भाव आहेत. म्हणजेच फक्त आमचा उत्पादन खर्च वाढलेला आहे, आमचं उत्पन्न वाढलेलं नाही. आणि हे सगळं आमचंच रक्त शोषल्या जात आहे आणि परत तेच रक्त आम्हाला सलाईनद्वारे दिलं जात आहे आणि त्याला नाव दिलं जात आहे namo shetkari सन्मान निधी आणि pmkisan सन्मान निधी. अशा पद्धतीचा हा गौड बंगाल आहे. तुम्हाला भीक देते. शेतकरी संघटनेनं सांगितलं भीक नकोय आम्हाला, घामाचा दाम घ्यायचा आहे आमच्या. आणि घामाचा दाम घ्यायला आपल्या पिढ्या जर पुढे सरसावल्या नाही तर कुटके मागावं लागतील, भीक मागावं लागतील या हरामखोर राजकारण्यांपुढे. सध्याच्या राजकारणात काय चाललंय बघितलं का तुम्ही? नगराध्यक्ष पदासाठी आमदारांच्या बायका उभ्या आहेत, त्यांच्या घरातल्या बाया उभ्या आहेत. का? कारण की सामान्य कार्यकर्त्यांनो, सतरंजी उचल्यांनो, शांबड्या मेंबड्यांनो, तुमची अवकात नाही कोट्यवधी रुपये खर्च करायची. कारण की जिसके पास मनी उसके पास पॉवर. सत्यातून पैसा, पैशातून सत्ता. असत्यमेव जयते आहे, सत्तामेव जयते. असा सगळा या कारभार महाराष्ट्राचा, देशाचा झालेला आहे. श्रीमंत श्रीमंत होत चाललाय, गरीब मरत चाललाय, विषमता वाढत चालली आणि तुम्ही म्हणता लोकशाही. असली कसली लोकशाही? धन्यवाद.